नरेंद्र मोदी शनिवारी ठाण्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत पंतप्रधान लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी ठाणे शहरातील कासारवडवली येथे ते जाणार आहेत. पंतप्रधानांच्या ठाणे शहर दौऱ्यात मुख्यमंत्री शिंदे यांचे होमटर्फ इथे मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस जवळ आल्यानं या भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या ठाणे दौऱ्यादरम्यान ठाणे शहर पोलिसांनी वाहतूक वळवणं आणि निर्बंध जाहीर केलेत. गुरुवारपासून हे निर्बंध लागू झाले असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ठाणे स्टेशन ते घोडबंदर रोड, सर्व्हिस रोड, डीमार्ट ते टायटन हॉस्पिटल, ओवळा ते वाघबीळ नाका या रस्त्यांवर वन वे ठेवण्यात येणार असल्याचं पोलिसांच्या निवेदनात म्हटलंय. टायटन हॉस्पिटल ते डीमार्टपर्यंत कोणत्याही वाहनांना सर्व्हिस रोडनं जाण्यास परवानगी नाही. टायटन हॉस्पिटलमध्ये वाहनं थांबवली जातील. टायटन हॉस्पिटलमधून डीमार्टकडे जाण्यासाठी वाहनधारक ओवळा सिग्नलवरून मुख्य रस्ता घेऊन कासारवडवली, आनंदनगर, वाघबीळ रोड मार्गे जाऊ शकतात. वाघबीळ नाका ते ओवळा इथे सर्व्हिस रोड वापरून कोणत्याही वाहनांना जाऊ दिलं जाणार नाही. वाघबीळ नाका सिग्नलवर वाहनं थांबतील. वाघबीळ नाका ते आनंदनगर आणि कासारवडवलीकडे जायचे असलेले वाहन चालक T J S P चौक, चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क मार्गे जाऊ शकतात. वाघबीळ नाक्याहून ओवळा इथे जाण्यासाठी वाहनधारक वाघबीळ पुलाखालून मुख्य रस्ता घेऊ शकतात. टायटन हॉस्पिटल ते डीमार्ट सर्व्हिस रोडपर्यंत नो पार्किंग झोन असेल. वाघबीळ नाका ते आनंदनगर नाका या भागातही नो पार्किंग झोन असणार आहे.